मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान प्रभावीपणे राबवण्याकरता जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. जनजागृती अभियानास सुरुवात केली. ग्रामीण विकासासाठी पंचायत राज संस्थांचे योगदान अधोरेखित करत अभियानाची उद्दिष्टे, मुख्य घटक, अंमलबजावणी प्रक्रिया, जनजागृतीचे उपाय आणि पुरस्कार योजना याबाबत मार्गदर्शन केले. भारत सरकारच्या पंचायत राज विभागाने शाश्वत विकासाची उद्दिष्टे साध्य करण्याकरता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून लोकाभिमुख शासन उभारण्यावर भर दिले. महाराष्ट्र शासनाने ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी आणि शासनाच्या योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू केले. शिक्षण, आरोग्य, पर्यावरण रक्षण, उपजीविका विकास, सामाजिक न्याय आणि लोकसहभाग यांसारख्या क्षेत्रांमध्ये पंचायत राज संस्थांचा सहभाग वाढवून ग्रामीण भागाचा विकास करणे हे अभियानाचे मुख्य ध्येय आहे.
नुसार एक नवीन अभियान राबवले राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे, म्हणजे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान. या अभियानांतर्गत पूर्ण महाराष्ट्र राज्याच्या प्रत्येक ग्रामपंचायती, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांच्या सहभागी होणार आहे. या अभियानाची कालावधी सत सतरा सितंबरपासून एकतीस डिसेंबर पर्यंत राहणार आहे. आणि मुख्य उद्देश जर आपण सांगितला तर या अभियानाचा मुख्य उद्देश प्रत्येक ग्रामपंचायती, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद याला अधिक प्रभावी, कार्यक्षम आणि लोकाभिमुख करणे आणि वेगळे जे डेव्हलपमेंट इंडिकेटर्स आहेत त्याच्यामध्ये वाढ व्हावे याच्यासाठी राबवलेला आहे. या अभियानामध्ये सहा मोठे उद्दिष्ट आहे. सुशासनयुक्त पंचायत, सक्षम पंचायत, जलसमृद्ध स्वच्छ आणि हरित गाव, मनरेगा व इतर योजनाचं अभिसरण, गाव पातळीवरील संस्थाचं सक्षमीकरण, उपजीविका विकास आणि सामाजिक न्याय आणि शेवटचा लोकसहभाग व श्रमदान. या सात उद्दिष्टामध्ये प्रत्येक ग्रामपंचायती, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदचा मार्किंग होणार आहे. आणि शेवटी पुरस्कार खूप मोठ्या प्रमाणे प्रत्येक म्हणजे जे विजेता ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद आहे त्यांना मिळणारच आहे. खूप मोठ्या प्रमाणे आणि खूप मोठी निधीच्या शासनाने अनाउन्समेंट केलेला आहे. आणि मला वाटतंय की नंदुरबारमधनं आपले भरपूर असे ग्रामपंचायत आहे जे या महाराष्ट्र राज्यामध्ये टॉप थ्रीमध्ये विभागस्तरामध्ये विभागस्तरीयसुद्धा टॉप थ्रीमध्ये येण्याची केपेबल आहेत. ते येतील आणि आम्ही त्यांना येत्या तीन साडेतीन महिन्यामध्ये कसा सक्षमीकरण करू आणि एक मोठ्या प्रमाणे त्यांचा डेव्हलपमेंट होईल याचा आमचं नियोजन शंभर टक्के झालेलं आहे. मी एवढंच आवाहन करेन की जास्तीत जास्त प्रमाणे लोकांनी सहभागी व्हावा, आपलं गावाला डेव्हलपमेंटमध्ये एक हिस्सेदारी द्यावी आणि आपले ग्रामपंचायतीला एक मोठा पुरस्कार जिंकण्यासाठी आपला पार्टिसिपेशन शंभर टक्के नोंदवावा, हेच माझे आव्हान राहील. धन्यवाद.